त्यांच्याकडे चार्ज आला. आता इथे मी उपोषणाला बसतोय ते कुठल्या हौशे खातीर नाही. आज तालुक्यामध्ये जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, प्रत्येक तालुक्यातल्या ग्रामपंचायती कुठले ना कुठले प्रस्ताव इथे पेंडिंग आहे. अनिल पाटील इथे संघ आपल्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, आमचे पिंटू नाना हे उपाध्यक्ष आहेत, कैलास पाटील आहेत, सरपंच ताई सरपंचाचे अध्यक्ष आहेत. तर याच्यामध्ये माझ्या बॅनरवर कुठल्याही पक्षाचं चिन्ह नाही आहे, त्याला पक्षाचं स्वरूप नाही दिलेलं, कारण कुठला ग्रामपंचायत सरपंच कोणत्या पक्षाचा आहे, कोणाचा काय आहे, यापेक्षा यात सामान्य जनतेला सामान्य जनतेला न्याय देण्याच्या संदर्भात अधिकारी कमी पडत असतील, तालुक्याचा आमदार कमी पडत असेल, खासदार कमी पडत असेल, तर मग लोकांनी बघावं कोणाकडे. आणि म्हणून don't take another angle, कुठली राजकीय भाषेत मी बोलत नाही. मी देखील तीन टर्म या मतदारसंघाचा आमदार राहिलो आहे. साधारणतः शासनाच्या नियमाप्रमाणे दरवर्षी आमसभा घेतली जाते. आमसभेचा अर्थच तो आहे की जनरल जे काही आम म्हणजे सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत त्याला न्याय देण्यासाठी ही आमसभा असते. माझ्याही काळामध्ये आमसभा घेतल्या गेल्या, त्यावेळेचे गृहमंत्री आर आर कैलासवासी आर आर पाटील हे सुद्धा माझ्या ग्राम त्या आमसभेला उपस्थित होते. आणि एक आमसभा मी घेतली तर सामान्य माणूस इथे प्रश्न विचारायचा की तहसीलदारांकडे माझं हे प्रकरण पेंडिंग आहे, तहसीलदार साहेबांनी हे काम केलेलं नाही, बीडीओकडे हे प्रकरण पेंडिंग आहे, एम एस सी बीच्या इंजिनियरांना हे काम केलं नाही, ते काम करण्याची आवश्यकता आहे. एस टीचा अधिकारी.
तो आणि तिथला जो उपसरपंच आहे त्याने तो अर्ज टाकलेला होता. त्याने तो दुबईला गेलेला असताना सुद्धा तो निकाली होत नव्हता आणि आता दीड वर्ष झाले तरी तो निकाली झालेला नाहीये. म्हणजे तो दुबईला असून सुद्धाही निकाली न होत होता. तो निकाली करा लवकर, तो मोठा प्रॉब्लेम आहे.
एक विषय असा होता, बीडीओ साहेबांना जे माजी सरपंच होते, माजी सरपंचाची एक तक्रार होती. दोन मिनिटं हिंमत आवा आवा. माजी सरपंचाची एका संबंधिताने तक्रार दिली आहे बुवा. माजी सरपंच कुठला जो पंचवार्षिकला निवडून आलेला असेल, तर या स्टँडिंग सरपंचाला नोटीस काढायची, त्याची चौकशी लावायची. त्याच्या चौकशीला विस्ताराधिकारी जी अंगठा बहादूर बाई आहे त्या बाईला काही कळत नाही, ती बाईला तिथं बोलवायचं आणि त्यांच्याने जर काही तसं ते तथ्य निघत नसल तर त्यांनी इथं आपल्याला बोलवायचं, तू या पक्षात प्रवेश कर, नाही तर तुझं असं करू, नाही तर आम्हाला आताच्या आता दहा लाख रुपये दे, नाही तर तुझ्या सरपंच पद बरखास्त करू. हे बीडीओची मजाल होती साहेब. आणि हे हे या ज्या फायली आहेत नव्वद दहाच्या, या नव्वद दहाच्या फायलीला सहा सहा लाख रुपये त्याच्या घरात जाऊन असे पैसे जमा केले तरी सुद्धा सहा सहा महिन्यापासून फायली पेंडिंग आहेत साहेब. विस्तार अधिकाऱ्यांच्या सह्या होऊन सगळं हे होऊन सगळ्या फाईल परत बीडीओच्या सह्या सुद्धा बाकी आहेत. म्हणजे किती शोकांतिका आहे. हेच फायली प- तहसीलदारांकडनं होता, तहसीलदारांकडनं आदेश नाही व्हावा, आदेश तहसीलदारांकडनं कामं नाही व्हावेत, त्याचे सुद्धा पत्र यांनी काढून घेतलं साहेब की तहसीलदारांकडे काम नका द्या, आमच्याकडे काम येऊ द्या. आणि अण्णासाहेब तुमच्या आशीर्वादाने सगळ्या पारोळा तालुक्याच्या त्र्याऐंशी ग्रामपंचायती त्र्याऐंशी ग्रामपंचायतीचे आज आजच्या घडीला पंचवीस ते तीस कोटी रुपये वाचलेले आहेत साहेब. नाही तर आजच्या घडीला यांनी एवढा पैसा कमवला असता, आचारसंहिता लागते आणा पैसा, आचारसंहिता लागते आणा पैसा. ह्या फायली संध्याकाळी आठ वाजता जळगावला तो जिथं राहतो होंडा शोरूमच्या बाजूला त्याचं घर आहे, तिथं अशी लाईन लागलेली असते साहेब. आणि तो पैसा पोरगा घ्यायला येतो, त्याची बाई घ्यायला येते. आज एका साधारण बीडीओने यावलमध्ये दहा ते पंधरा कोटीची कॅश जमीन घेतली आहे साहेब. किती? दहा ते पंधरा कोटीची जमीन. त्याच्या माझ्याकडे सातबारा सुद्धा आहे, खरेदी सुद्धा आहे.